नवरात्रामध्ये नऊ दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. नवरात्रामध्ये विशेषतः कुंकुमार्चन कधी कसं करावं, त्याची योग्य पद्धत काय, याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीच्या मूर्तीवर कुंकवानं केलेला अभिषेक. काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुंकुमार्चन करण्याची प्रथा आहे. हा अभिषेक करत असताना देवीच्या जपाचा मंत्र जागर होणं आवश्यक आहे. देवीचा जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत वाहावं किंवा देवीच्या नामाचे उच्चारण करत तिला कुंकवानं स्नान घालावं. तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. या नऊ दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. हे कधी आणि कसं करावं, तर मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असल्यानं शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानं करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक, त्याचबरोबर देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिलं गेलंय. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध काही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते यासारख्या देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्र नामस्मरण करणं आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर किंवा देवीच्या फोटोवर चिमूटभर कुंकू वाहणं म्हणजे कुंकुमार्चन. मंत्रोच्चार, पूजा, वाद्यांचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असं मानलं जातं. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्यालाही मिळते. कुंकुमार्चन म्हणजे काय आणि ते कधी करावं, तर ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचं उच्चारण करत असताना कुंकू वाहनं याला कुंकुमार्चन म्हणतात. नवरात्रामध्ये अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं. अश्विन नवरात्रामध्ये सप्तशतीचा पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणं फलदायी मानलं गेलंय. शिवाय ते पुण्यकारकही मानलं जातं. मात्र आता नवरात्रामध्ये कुंकुमार्चन कसं करावं? तर कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचा पाठ पंधरा वेळा करावा. सोळाव्या वेळी संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुतीही म्हणावी, म्हणजे श्रीसुक्ताचं एक आवर्तन झालं. काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावावी. सर्व पूजा झाल्यावर एका ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी. डाळिंब मिळालं तर आणावं. देवीस ते फार प्रिय आहे असं म्हणतात. नवरात्रीचे नऊ दिवस एका निरांजनात अगदी लहान कापूर घेऊन तो प्रत्येक खोलीत जाळावा. घराला चार खोल्या असतील तर प्रत्येक खोलीत ते निरांजन घेऊन जावं आणि तिथे एक कापुराची वडी त्यात जाळावी. मग ते उचलून दुसऱ्या खोलीत न्यावं आणि पुन्हा तसंच करावं. याने घरात अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि लहरी निर्माण होतात असं म्हणतात. म्हणून हे नक्की करून पाहावं. नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कुठल्याही एका दिवशी जमल्यास अष्टमीला किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा आपल्या कुलस्वामिनीचा जो वार असेल त्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावं. या कुंकुमार्चन विधीसाठी लागणारं साहित्य काय? तर दोन ताम्हण, हळद कुंकू, विडा सुपारी, पाच फळं, कापसाचे वस्त्र, पूजेस बसावयाचे आसन, अत्तर, सर्व प्रकारची सुवासिक फुलं, देवीला गजरा, वेणी, निरांजन, समई, सुटे पैसे, धूप, दीप, नैवेद्यास साखर घातलेले गोड दूध, पेढे, घरी केलेला गोड पदार्थ आणि दुपारी महानैवेद्य. दिवसभर समई लावून ठेवावी. पूजेस बसण्यापूर्वी घरातील मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. स्वच्छ वस्त्र नेसावे. पुरुष पूजेस बसणार असतील तर जानवं घालावं. देवीची देव्हाऱ्यातील मूर्ती एका ताम्हणात घेऊन चौरंगावर किंवा पाटावर ठेवावी. तिला शुद्धोदकाने मग सुवासिक पाण्याने, दुधाने अंघोळ घालून पुसून हळद कुंकू लावावे. फुलाने अत्तर लावावं आणि मग कुंकुमार्चनाला सुरुवात करावी. यावेळी ओम श्रीम महालक्ष्मी माताय नमः या मंत्राचा जप करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुसते कुंकुमार्चन करून देवी प्रसन्न होईल का? तर नाही. समस्त स्त्रियांमध्ये तिचा वास आहे. घरातील गृहलक्ष्मीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिचाही घरातील योग्य तो मान ठेवावा आणि तिनेही इतरांचा मान ठेवावा. मुलांनीही आपल्या आईला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील महालक्ष्मीला दुर्लक्षित केलं तर गाभाऱ्यातील महालक्ष्मी तरी कशी पावणार, नाही का? आता कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा किंवा आपण श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्र किंवा देवीची प्रतिमा एका पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावी आणि नंतर मृगी मुद्रेनं म्हणजे उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका ह्या बोटांनी उजव्या हाताने कुंकुमार्चन करावं. याच बोटाने kumkum घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावं अथवा कुंकवानं स्नान घालावं. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असता सुरुवातीला एकदा तरी कुंकुमार्चन जरूर केलं जातं. त्यामुळे मूर्तीमध्ये देवत्व येतं असं म्हणतात. कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं kumkum एका डबीत ठेवलं जातं.
अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केलं जातं. कुंकुमार्चनाचे कुंकू आपतिष्टांना प्रसाद म्हणून सुद्धा दिलं जाऊ शकतं. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणूनही वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेत वापरू नये. पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन केलं जात असे. गेल्या काही वर्षात सामूहिक कुंकुमार्चनाचे सोहळेही मोठ्या प्रमाणात आयोजित केले जातात. कुंकुमार्चन, अभिषेक केलेले कुंकू लावून केला गेलेला जप आणि साधना अधिक एकाग्रतेने होते असं म्हणतात. कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचं रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकतो. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवी समोर उभी आहे असा भाव ठेवावा. देवीचा नामजप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणापासून मस्तकापर्यंत व्हावं. ही पूजा स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, ह्याला कसलंच बंधन नाही. काही ठिकाणी कुंकवाचं स्नान घालतात किंवा केवळ चरणावर वाहतात. देवीला लावलेलं कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावावं. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं आणि त्याचा आपल्याला लाभ होतो आणि आपली श्रद्धा जितकी जास्त असेल तितकीच अनुभूती जास्त येते, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. बाजारात कुंकू मिळतं, पूजेचे अभिषेकाचे कुंकू सांगावे, ते महाग आहे म्हणून साधे वापरू नये. हातावर खूप काळ रंग टिकून राहणारे रासायनिक पदार्थांचा अधिक वापर असणारे कुंकू वापरणे टाळावे. कधी कधी कुंकू हे फारच लाल चुटूक असते आणि ते छान दिसते म्हणून अनेक जण घेतात, मात्र त्यात रसायनं असतात. असं कुंकू चुकूनही घेऊ नये. तर अशा प्रकारे नवरात्रीत कोणत्याही एका दिवशी आपण आपल्या कुलदेवतेला किंवा देवी दुर्गेला कुंकुमार्चन नक्की करू शकतो आणि ह्यामुळे आपल्याला नक्कीच लाभ मिळू शकतात असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या काळामध्ये आई दुर्गेला कुंकुमार्चन करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.